रात्री बोलली पोरं मला मुकेश आलाय म्हणून.
नुसतं आला नाही तर डॉक्टर होऊन आलाय.
थांबा सरपंच, बास करा ही घराणेशाही. गावापासून तर दिल्लीपर्यंत वाट लागली या देशाची या घराणेशाहीपणामुळं.
काही फायदा नाही, नाना झोपले परत.
एवढी भाषणबाजी दिल्यावर काय घंटा होणार आहे का? चल जाऊ दे, जातो मी.
तुझा रुबाब, तुझी पीएचडी फक्त बाईला लोळवण्यातच आहे, तिचं मन जिंकण्यात नाही.
म्हणजे हा ना, ते काय फ्रेडी पाटील धड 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 धड.
अरे स्वतःच्या तोंडावर काहीतरी ताबा ठेव. काही झालं तरी सरपंचाचा वंशज येतो.